मग शाळेत मास्तरानं वर्गाच्या बाहेर बसवणं, चपराशानं अंगावर फाईल फेकणं, गाडीवानानं खाली उतरणं, ह्या अशा अनेक जखमांनी बाबासाहेबांचं जखमी झालेलं मन जेव्हा धर्मांतराला छप्पनला बाबासाहेब उभे राहिले आणि समोर लाखोंचा जनसमुदाय आहे, तेव्हा बाबासाहेबांच्या मनातले विचार प्रतापसिंग दादा बोदडेंच्या लेखणीतून आहेत. ते लिहितात, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, माझाच पुनर्जन्म मी, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला, पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. रामाने नाशिकामध्ये, रामाने नाशिकामध्ये नाकारले मला, रामाने नाशिकामध्ये नाकारले मला, रामाने नाशिकामध्ये नाकारले मला. बुद्धाने प्रेम देऊनी, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला.
वाखाणतील सारे उद्या, वाखाणतील सारे उद्या ह्या दिल जमाईला. वाखाणतील सारे उद्या ह्या दिल जमाईला. वाखाणतील सारे उद्या ह्या दिल जमाईला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. माझाच पुनर्जन्म मी. कोटी प्रताप सिंग परी, कोटी प्रताप सिंग परी या मार्गे चालती. कोटी प्रताप सिंग परी या मार्गे चालती. कोटी प्रताप सिंग परी पंचशिलानी त्रिसरण, पंचशिलानी त्रिसरण जय घोष बोलती. पंचशिलानी त्रिसरण
जय घोष बोलती. पंचशिलानी शरण जय घोष बोलती.
येतील फळे रसाळ ही माझ्या कमाईला. येतील फळे रसाळ ही, येतील फळे रसाळ ही माझ्या कमाईला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला. माझाच पुनर्जन्म मी. आज तुम्ही देह आज मी बुद्धास वाहिला. आज तुम्ही देह आज मी
बुद्धास वाहिला.
आज तुम्ही देह आज मी बुद्धास वाहिला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्यान पाहिला.
माझाच पुणर्जन्म मी डोळ्यान पाहिला.
हॅलो, सागरदादा पाईकराव यांनी.